अहो लय भारी, लय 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 भारी.
तुझ्यासाठी सोडीला संसार.
तुझ्यासाठी सोडीला घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार.
ए मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा तुझ्यासाठी आले वना. मला वाटतं चौघीने पण छान केलं का? चौघीने द्यायची पैठणी, चौघीने पण पैठणी देऊ, टाळ्या वाजू द्या. हा या बोला गाणं.
तुम्ही मला नावच विचारलं नाही, नावच विचारलं नाही तुम्ही मला.
तुमचं नाव ऐश्वर्या रॉय, मग काय म्हणायचं? हा शिल्पा शेट्टी, हा
दीपाली नागटिळक.
दीपाली नागटिळक, हा मी Kranti Malegaokar. हा पुढं
तुमचा पाय कसा आहे अगोदर सांगा मला.
हिते एका हिते एका दोन आहेत. हा ना, माझ्या पायाला फ्रॅक्चर झालं होतं, आता आता ठीक आहे, आता दणदणीत उड्या मारतो मी. हा हो, ह्या कुर्डवाडीमध्ये 2 महिन्यापूर्वी, 1 महिन्यापूर्वीच ना, गेल्या महिन्यात काय जिंकले?
लॅपटॉप जिंकले.
लॅपटॉप. 40,000चा लॅपटॉप जिंकले. एकदा टाळ्या वाजवा यांच्यासाठी. दुसरं काय तुम्ही राहिला कुठं? कुर्डवाडीचे का कुर्डूचे?
कुर्डवाडीचे आहे मी.
तिथून खास कार्यक्रमाला आले.
तुमचा कार्यक्रम आहे म्हणून मी आवर्जून कामावरनं अर्धी सुट्टी करून मी आले.
मग काय तुमचं म्हणणं आहे का निमा रोजगार मी द्यायचा का?
मी माझी हाऊस आहे म्हणून येते कार्यक्रम.
बरोबर. ते लॅपटॉप जिंकले, पेढे आणले का?
मी आणते, आता फोन करून सांगते नाही ते. आणि पैठणी पण भेटली मला.
हा ना, बरं बरं बरं. टाका पिको फॉलला पैसे मी देतो. होय विचार, पैठणी भेटली, हे भेटलं, पेढे मागवा पहिले. एक काजू कतली सांगू का? काजू कतली सांगा 1 किलो. हा पण बिचारी म्हणेल एवढं. येस, गाणं कुठलं आहे?
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
जेजुरीचा खंडेराया गोंधळाला यावं, कुर्डूचा तुला बघता गोंधळाला यावं, आई भवानी तुझी भवानी गोंधळाला यावं, आई राजा उठे येईल अंगात तिच्या. हो, टाळ्या टाळ्या वाजव, भारी केलं का डान्स? वा वा, छान छान छान, जमलं तुम्हाला. या हरिभक्त. हॅलो, चहा पाठवून द्या दोन. अरे थांबा रे, पंचत्र काढू द्या. हा
मुळीच नव्हतं रे काना
सुया घे पोर घे माय.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
शक्तिमान, शक्ती शक्ती शक्तिमान, शक्ती शक्ती शक्तिमान.
सोडिले घरदार.
मग कुठे राहतो, कुठे राहतो?
कुर्डू कुर्डू.
कुठे राहतो? म्हणजे विचार कुठून राहतो.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, सोडिला संसार, तुझ्यासाठी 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 आले वना.
एक नंबर, छान छान छान. येस, हे छान केलं, यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा. ऐका, तुम्हाला सांगू का, तुम्हाला माझ्या कार्यक्रमात असं वेगळं बघायला मिळालं की कधीच नाही बघितलं. त्या माऊलीचं वय जवळपास 50च्या वर असेल का हो ताई? किती आहे वय? हा मग आहे की जवळपास. किती दिवस राहिले? 4 दिवस पास आहे तुमचा. किती दिवस असते बघा. बोला. नमस्कार, कशा आहेत ताई तुम्ही? खूप छान. मी तर लय भारी आहे, रोज कार्यक्रम आहेत मला. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
पाऊले चालती पंढरीची वाट. माईक नका ते साऊंड वाला माझ्याकडे बघा, असं केस करून बघतोय म्हणून म्हणून मी देत नाही. ते विचार रागावतोय, ते म्हणून देऊ नाही, शॉक लागेल, चक्कर आहे तुमच्या पायात.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले.
आले या माऊली या जी. काय नाव आपलं?
उज्ज्वला नागनाथ पुनाळे.
येस येस. पुढं
काय म्हणायचं?
काय म्हणायचं ते म्हणा की जानू विना रंगाच नाही अग बाई अग बाई अग बाई.
मुळीच नव्हतं माझ्या मना काना रे, तुझ्यासाठी आले बना.
बरं हो, साडी छान आहे बरं तुमची. का काय करता तुम्ही
घरीच
घरी? धुणं भांडी हे आपापलं स्वतःच्या घरचं आहे ना. आम्ही असं होम मिनिस्टर करतो. हा, तुम्ही काय करता ना टिळक? हा, काय करता?
काम करते.
वर असता का खाली असता?
दोन्हीकडे पण असते सगळीकडे.
हा का बघा पुढं.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
हा, पहिल्या दिवशी जन्माला बाळ, दुसऱ्या दिवशी आशा वर्कर. हो, बाळ जन्मलेलं कोणाला आधी माहिती होतं?
मला.
मला कसं कळलं? मलाच माहित होतं, मला माहिती आहे, कारण की नाव नोंदणी आशा वर्करकडेच असते ना. येस. पुन्हा ते किती किलोचं झालं कुणाला माहित होतं? तुम्हाला. हा, सुकडी कोणाला द्यायची? ह्यांनाच माहित होतं. हा, सुकडी ह्यांना, ही सुकडी वाली आहेत का? आमच्या टायमाला अंडी होती, पांढरं दूध होतं, लाल दूध. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 मी आले वना.
टेम्पो बंद पडला होता, खाल्लं ढकलला, पुन्हा वर ढकलला. तुम्ही बी आशा वर्कर आहे? हा, मग तुम्ही अंगणवाडी आणि हे आशा वर्कर.
अंगणवाडी सेविका आहे.
बरं. हा,
मुळीच नव्हतं,
बीपी वाढलाय, बीपी वाढलाय माझा. ए थांब, जाईल बिचारी. हा, नका हसू बाई, ऐक ना,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या,
शाळेत पोरं सोडा, शाळेत पोरं सोडा लवकर.
तुझ्यासाठी आले म्हणा.
आंबा पिकतो, रस गळतो. एक नंबर, एक नंबर. तुम्ही दोघी हात वर केलते की तुम्ही तो असं टांगडा बिंगडा लांबून बसलो बाबा, काय शेकोटी लावली का? तो मस्त बसला पायावर पाय टाकून. जागा त्याला भरपूर झाली हो. या, नमस्कार, कसे आहेत ताई तुम्ही? बरं, या. कधी आलात?
रविवारी.
रविवारी. आज कुठे आहे? आज कुठे आहे? बुधवार. मी बुधवारी आलो.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
वा वा. तुम्ही रविवारी पण कुठून आला हो?
राजधानी सातारा,
राजधानी सातारा. पण तुम्ही कुठले?
कुर्डूची.
तुम्ही कोण तिकडे कसं गेले होते?
सासर.
बरं बरं, या. अच्छा, माहेरी आल्यात. येस. वहिनी, साडीचा कलर, ब्लाऊज मस्त वाटतो. वा वा. काय नाव आहे?
मनीषा महिंद्रे.
काय करता हो?
काय नाही, गृहिणी आहे.
बरं बरं, खरंच जावं काहीतरी मध्ये आधी. पार्लरचा कोर्स केलाय का? नाही. बरं. हा, मग हा म्हणलं ना, काही तर करताय तुम्ही, वेगळं दिसतं ते, लगेच कळतं ते.
ब्लाऊज वगैरे शिवते.
हा,
मुळीच नव्हते रे कान्हा.
त्याने काही नाही, साबण घेतलं आणि वाकळाला लावलं, पुन्हा वाळू घातली वरती, पुन्हा अशी अशी हलवली. एक नंबर डान्स केला त्याने बाबा. इकडे इकडे सह्याद्री माईक मागवून तेव्हा बाईट घ्यायचे. हा,
राणी शिवाजी गायकवाड.
क्रांती नाना मळेगावकर. माईक माझ्याकडे राहू द्या, आमची आजी म्हणली देऊ नको कोणाला.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात. मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
नीट सरळ जावा, नीट सरळ जावा. या वा, काय नाव तुमचं ताई?
रुक्मिणी दत्तात्रय माळी.
बर बर, पुढे. हा,
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
त्याने मगाच्या वाकड्या धुतल्या, त्याने काढल्या आणि वाळू घातल्या. या या गुडीची मम्मी या. गुडीची मम्मी दिले नका देऊ. गुडीची मम्मी आहेत ना तुम्ही? मला कसं माहिती गुडी आहे का नाही तुम्हाला? सोन्या सोन्याच पप्पा कुठे आहेत?
काय घरी
घरी आहेत. या साडी भारी पिवळी तर मग काय उभं. या इकडं. काय नाव आहे?
रेखा बसले,
रेखा. बर बर बर. पुढं?
रेखा यशवनाथ बसले.
बरं, त्याच्या पुढं
पुढं काय?
ते तुझ्यासाठी वनात म्हणायचं की
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
उचल. दिल मेरा सुनने को बेकरार है. जी हा,
पूजा अंकुश वगैरे.
बर मग पुढं
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
एवढं मनापासून म्हणू नका, डोळे बिळे बंद करू करू करायला लागली बिचारीला. खरं गायक झालेली वाटलं. छान म्हणता, छान म्हणता पूजा वहिनी, छान. बाई लाजतच या.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
तुमच्यासाठी स्पेशल तेवढं बाई विशेष, थोडं तरी सांगा मला. पाहुण ठेवला पाय पाऊल ठेवला पाय. जमतं का वहिनी बाई? किती दिवसाचा डान्स मोकळा झाला त्यांचा काय माहिती. या इकडे, या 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 या. कधी झालंय तुमचं?
2 महिने.
2 महिने. ताजं ताजं आहे वा वा वा. मग तुम्हाला फुल तुम्ही इथं बाहेर आहे का तुमचं?
हा.
हा, त्याच्यामुळेच कॉन्फिडन्स झाला होता तुमचा. हा, पुढं.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
मेरा तन डोले, मेरा मन डोले, मेरे दिल का गया जिया. एक, दोन आणि ह्याने सुद्धा बाहेर केलं. आता मी गाणं म्हणतो, तुम्ही सगळे मिळून. शार्पी आतमध्ये घ्या, त्यांना भारी वाटू द्या, धूर सोडा. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले वना,
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले. 1, 2, 3. तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार.
ए मुरली वाजवितो कान्हा कुंजवना,
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, हे कान्हा रे,
तुझ्यासाठी आले वनात,
तुझ्यासाठी आले.
मला वाटतं चौघीने पण छान केलं का? चौघीने द्यायची पैठणी, चौघीने पण पैठणी देऊ, टाळ्या वाजू द्या.
तिथला बसताना तिथं
आई राजा.